तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
यशश्री शिंदेची हत्या प्रकरणी दाऊदला पोलिसांनी कर्नाटकमधनं अटक केली आणि त्यानंतर दाऊदनं यशश्रीची हत्या का केली, त्याचबरोबर हत्येचा कट कसा रचला याविषयी खुलासा केलाय. काय नेमकं समोर आलंय बघा.
यशश्रीची हत्या का केली? दाऊदचा धक्कादायक खुलासा. दाऊदची रवानगी पोलीस कोठडीत. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या उरण हत्याकांडातील आरोपी दाऊद शेखला कर्नाटकमधून अटक करण्यात आली. त्यानंतर दाऊदनं यशश्रीची हत्या का केली या संदर्भात खुलासे केलेत. लग्न करून कर्नाटकला चल,
नाही.
भेटण्यासाठी उरणला ये,
नाही.
माझ्याकडे असलेले तुझे फोटो फेसबुकवर अपलोड करेन,
प्लीज तसं करू नको.
मग भेटायला ये.
येते, पण फोटो डिलीट कर.
फोटो डिलीट केले. आता लग्न करून कर्नाटकला चल.
मी कर्नाटकला येणार नाही.
ती येत नव्हती म्हणून मी धारदार शस्त्रानं तिची हत्या केली. मोबाईल आणि शस्त्र घेऊन कळंबोलीहून कर्नाटकची बस पकडून गावी गेलो. तर यशश्रीनं लग्न करून कर्नाटकला येण्यास नकार दिल्यानं तिचा खून केला अशी कबुली देतानाच आपण या हत्याकांडाचा कट कसा रचला याविषयी दाऊदनं धक्कादायक खुलासे केलेत. दाऊदनं ज्या शस्त्रानं यशश्रीचा काटा काढला ते शस्त्र आणि फोटोंचा अजून शोध सुरू असल्याची माहिती पोलीस उपायुक्त अमित काळेंनी दिली आहे.
आता सध्या त्याच्या इंट्रोगेशनमधनं असं कळतंय की तो तिच्यासोबत लग्न करून त्याला म्हणजे माझ्यासोबत तू बँगलोरला किंवा कर्नाटकाला चल अशा प्रकारचं त्याचं तिला म्हणणं सारखं तिच्या मागे लागला होता, ज्याला ती मुलगी रिस्पॉन्ड करत नव्हती किंवा तिची जायची इच्छा नव्हती.
यशश्रीच्या हत्याप्रकरणी पनवेल न्यायालयानं दाऊदला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून यशश्रीला न्याय देण्याची भूमिका घेतली आहे. मात्र पोलीस तपासात आणखी कोणते खुलासे समोर येतात आणि यशश्रीला न्याय कधी मिळतो याकडे सर्वांचं लक्ष आहे. Bureau report, Saam TV news.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर saam TV आज Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण saam TV या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.